नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत सातारा रोडवरील आनंद वास्तू या बिबवेवाडी परिसरामध्ये. या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. तुम्ही माझ्या मागं बघताय मॅड ओव्हर फिश, हे एक जायंट आहे, फिश स्पेशल आहे. ती त्या ठिकाणी आता आपण जाणार आहोत तेथील फिशचे पदार्थ बघण्यासाठी. तुम्ही व्हिडिओ बघत आहात, सुरुवातीलाच तुम्ही हा व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या ऑलचं बेल येते ना, छोटीशी घंटी ऑलची, त्याला क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे आम्ही व्हिडिओ हा अपलोड केल्या केल्या तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळं आमचं चॅनल सबस्क्राईब करा. चला जाऊयात मॅड ओव्हर फिशमध्ये. मित्रांनो, हे आहे mad over fish, authentic seafood and thali. चल तर जाऊयात मॅड ओव्हर फिशमध्ये. या आलेलं आपण मॅड ओव्हर फिशमध्ये. हा त्यांचा सिटिंग अरेंजमेंट आहे. मस्तपैकी अशी बसण्याची सोय जी आहे ती केलेली आहे. कौलारू असं हट जे आहे त्या पद्धतीने इथं अरेंजमेंट केलेली आहे. सिटिंग अरेंजमेंट जी आहे आपण बघतोय. चार टेबल, 4-5 टेबलचा हा सेटअप आहे. मात्र या ठिकाणी फिश जे आहेत हे खूप ऑथेंटिक पद्धतीने तयार केले जातात. आजचा स्पेशल मेनू या ठिकाणी आहे prawns popcorn, fish finger, lobster bits, fish platter, crab lollipop आणि मॉकटेल. तर आता हा आपण जो पापलेट आहे, हा पापलेट फ्राय करण्यासाठी मॅरिनेशन सुरू आहे, लावला जाईल. दोन्ही बाजूने मसाले व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. आणि हा मॅरिनेशन झाल्यानंतर आता हा रव्यात ठेवण्यात येणार आणि त्याला सर्व बाजूने रवा लावला जाईल. मसाला दोन्ही बाजूनी व्यवस्थित असा रवा फ्राय केला जाणार आहे. आणि आता हा तव्यात आलेला आहे मासा, हा आहे पापलेट. मस्त असा हा फ्राय झालेला आहे.
आणि आता हा सुरमई फ्राय तयार होतोय. सुरमईचा पीस किती मोठा आहे हे आपण बघू शकतो. दोन्ही बाजूनी त्याला मस्त असं मॅरिनेशन जो मसाला आहे तो लावलेला आहे. आणि हा सुरमई आता रव्यामध्ये आपण घेतो. दोन्ही बाजूनी रव्यामध्ये याला मस्त असा. आणि आता हा सुरमई फ्राय होण्यासाठी तव्यात आलेला आहे.
हे कर ना, रवा घेऊन ये गणेश.
प्रॉन्स फ्राय तयार होत आहे.
रव्याचे.
मित्रांनो, मॅड ऑन फिशची जी थाळी आहे ही आता आपली ऑर्डर आलेली आहे आणि ऑर्डर आपली येत आहे. काय काय आहे याच्यामध्ये ते बघूयात. आपली ऑर्डर आलेली आहे आणि हे सुरुवातीलाच तिला आलेली आहे आपली सोलकढी, ही आहे प्रॉन्स करी, प्रॉन्स मसाला, या ठिकाणी आहे सुकट चटणी आणि आता आपला पापलेट फ्राय आणि suirmayfry आलेला आहे. हा आहे pompletfry आणि हा आहे suirmayfry. आणि आता आलेले आहेत हे प्रॉन्स पॉपकॉर्न आणि bombilfry
त्याच्यासोबत ग्रीन चटणी.
आणि त्याबरोबर आहे ग्रीन चटणी आणि हा आहे कांदा लिंबू. वा, यामध्ये आहे तांदळाची भाकरी, चपाती, त्याचबरोबर आहे तांदळाची भाकरी आणि हा आहे राईस.
मित्रांनो, हे स्पेशल थाळी जी आहे वेगवेगळे असतात, आपण त्यातलं एकत्र केलेलं आहे. आणि काय काय आहे याच्यामध्ये ते आता बघूयात. ओले बोंबील, pompletfry, surmai fry. सुरमई फ्रायची साईज बघून घ्या, किती मोठी साईज आहे. Prawns popcorn, prawns masala, prawns curry, solkadhi आहे, स्टीम राईस, तांदळाची भाकरी आणि चपाती. अशा पद्धतीची ही संपूर्ण थाळी आहे. त्याचप्रमाणे कांदा, लिंबू आणि या ठिकाणी सुकट चटणी. मित्रांनो, सुरुवात करूयात प्रॉन्स पॉपकॉर्नपासून. आणि आता आपण bombilfry आहे त्याबरोबर चटणी घेणार आहोत. bombilfry मजा आली. ही आहे suirmayfry. आणि आता आपण घेणार आहोत पापलेट. पापलेटची पण साईज जी आहे ती कशी किती मोठी आहे हे बघू शकतो आपण. Paplet fry, prawns curry, prawns masala, तांदळाची भाकरी आणि आपण प्रॉन्स मसाला जो आहे हा टेस्ट करूयात. मस्त टेस्ट आहे. आणि आता घेऊयात तांदळाची भाकरी, प्रॉन्स करी. वा, एक नंबर. मित्रांनो, सगळे फिश एकदम फ्रेश आहेत, ताजे आहेत, चांगल्या पद्धतीने फ्राय झालेले आहेत. आतमध्येपर्यंत त्यांचा मसाला जो आहे हा लावलेला आहे. आता हे आपण संपवूयात एक एक पदार्थ, पुन्हा भेटूयात. पण तत्पूर्वी आमचं khadad bandya channel subscribe करा, त्यामुळं बघता बघता सुरुवातीलाच सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आवडला असेल तर नक्की एकदा भेट द्या, इथली टेस्ट घ्या आणि मित्रांनाही फॉरवर्ड करा. मित्रांनो, आता आपण राईसवर येऊयात आणि हा ह्यांचा स्टीम राईस आहे आणि ही आहे करी, प्रॉन्स करी.
आणि याबरोबर प्रॉन्स मसालासुद्धा आपण घेत आहोत. Prawns masala with rice. मित्रांनो, या ठिकाणी ज्ञानेश्वर चितळे जे इथले मॅनेजर आहेत, ते आपल्याबरोबर आहेत. ज्ञानेश्वर, आपल्या हॉटेलचा स्पेशालिटी काय?
आपल्या हॉटेलची स्पेशालिटी आहे थाळी.
बर
थाळी सिस्टम आहे. आपल्याकडं दोन प्रकारचे थाळी भेटतात. एक तर 300 रुपयापासून आपल्याकडे थाळी भेटते. 300 रुपये ते 1000पर्यंत आपल्याकडे थाळी भेटते हॉटेलमध्ये.
बर.
हो.
आणि काय काय थाळीमध्ये काय काय मिळतं?
आता आपण जर घ्यायला गेलो तर सुरमई थाळी घ्यायला गेल्यानंतर आपल्या सुरमई थाळीमध्ये suirmayfry येतो. त्याच्यामध्ये सुरमईमध्ये प्रॉन्स करी, प्रॉन्स मसाला, सोलकढी, चपाती, भाकर, राईस, सुकट चटणी.
हां, ओके. आणि पापलेटला तसंच
पापलेट, हा पापलेटला सेम जे आपण थाळी घेऊ, पापल्या फ्राय जो सेमच राहील थाळीमध्ये कॉमन.
फक्त? हां, बाकी सगळं कॉमन असतं, फक्त मासा बदलतो.
हा हा मासा बदलतो.
आणि स्टार्टरमध्ये काय काय
स्टार्टरमध्ये बघायला गेलं तर bombilfry, pompletfry, surmai fry, prawns fry, prawns lemon pepper, bombil lemon pepper, crab lollipop, prawns popcorn, lobster bite आणि अजून स्टफ मसाला, पापलेट टफ मसाला.
आणि आपला पत्ता काय आहे?
आपला पत्ता आहे बिबवेवाडी, बिबवेवाडीमध्ये कोठारी ब्लॉक रोड, टेंबेकर मळा.
बर. आणि आपला टायमिंग काय असतो?
हो. हॉटेलचा टायमिंग आहे सकाळी 11 वाजता, 11 ते 4 वाजेपर्यंत आणि संध्याकाळचा जो टायमिंग आहे 7 ते 11 वाजेपर्यंत.
आणि फिश कुठून येतात आपले?
आपल्याकडे फिश येतात भवानी पेठ.
भवानी पेठेतले मार्केटमध्ये.
हो, भवानी पेठमधनं.
मित्रांनो, अशा पद्धतीने सगळे प्रकार आहेत, आपण सगळे एकत्र एका डिशमध्ये घेतलेले दाखवण्यासाठी आपल्याला, परंतु हे सगळे वेगवेगळ्या थाळीमध्ये येतात. कॉमन जे पदार्थ आहेत ते वेगळे असतात, फक्त मासे थाळीनुसार बदलतात. धन्यवाद.
हॅलो, माझं नाव ऋतुजा आहे आणि मी या मॅड ओव्हर फिशची बऱ्याच महिन्यांपासून रेग्युलर व्हिजिटर आहे आणि मी मागवली आहे bangadafry थाली, सॉरी, ओले बोंबील थाली आणि प्रॉन्स थाली आणि दोन्हीही खूप अप्रतिम आहे आणि एकदम होमली वाईब आहे प्लेसची आणि ओव्हरऑल एक्सपिरियन्स माझा एव्हरी टाईम खूपच सुंदर राहिलेला आहे.
मित्रांनो, सर्व पदार्थ आता आम्ही संपवणार आहोत. तत्पूर्वी ह्या हॉटेलचा जो एपिसोड आहे हा संपवण्यापूर्वी पुन्हा एकदा आमच्या सर्व प्रेक्षकांना माझी विनंती आहे की मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा, कारण जर तुम्ही जर सबस्क्राईब केला तर असे एपिसोड जे आम्ही नवीन नवीन ठिकाणचे नवीन नवीन हॉटेलचे आपल्यापर्यंत घेऊन येत असतो, ते सबस्क्राईब केल्यामुळं आणि ती जी बेल असते ना, छोटीशी बेल, तिला टॅप करा आणि त्यातनं ऑलचा जो ऑप्शन येतो त्याला क्लिक करा. म्हणजे आम्ही हे व्हिडिओ अपलोड केले की लगेच तुम्हाला याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला ते हॉटेल आणि तिथले पदार्थ बघायला मिळणार आहेत. त्यामुळं आठवणीने सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना फॉरवर्ड करा, शेअर करा आणि आपलं आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुमच्या कमेंट्स आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.